विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये एक पाहुणे आलेले आहेत. या पाहुण्यांचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. हा. आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. ते कोण आहेत, ते काय करतात किंवा त्यांच्याविषयी सगळी माहिती आपण मुलाखतीतून जाणून घेऊयात. हा, नमस्कार सर, आमच्या शाळेच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आमची मुलं आपली मुलाखत घेऊ इच्छित आहेत, तर त्यांना जी तुमची माहिती विचारतील मुलं तेवढी ती सांगावी ही विनंती.
बरं बरं ठीक आहे सर. शंभर टक्के.
हा, चला एक एकाने प्रश्न विचारा.
तुमचे नाव काय आहे?
माझं नाव अरुण नामदेव सावंत आहे.
तुमचे वय किती आहे?
माझं एक सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव जन्मतारीख आहे.
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
माझं शिक्षण काही नाही झालं सर. आमचे पहिले जे लोक होते असे भटकंती फिरणारे लोक होते. आता ते सगळे स्थायिक झाले, मुलं शिक्षण करतात, कामधंदे करतात, मुलं आमची ही कला ही लोप पावत चाललेली आहे. एक आमची कला एक जेवण ठेवायची म्हणून मी करतो सर.
बघा, त्यांचं शिक्षण काहीच नाही झालेलं. हा, पुढं
तुमचे छंद कोणते?
आमचे छंद आता हे सगळं मुलांना घेऊन जायचे डायरेक्ट, त्यांच्या पप्पांचं लग्न करायचं.
बघा काय छंद आहे त्यांचा. तुम्हाला घेऊन जायचं, पप्पाचं लग्न करायचं, बापरे.
हम्म त्यांना दुसरी मम्मी आणायची नवी.
तुम्ही काय काम करता?
माझा एक धंदा आहे दीदी, मुलांना मी ट्रॅक्टर वगैरे चालवतो, माझ्याकडे सगळे धंदा आहेत, पण हे आपले कला एक जेवण ठेवायचे मी करतो.
हा, म्हणजे आता तुम्ही ही जी कला आहे याला काय म्हणतात?
ही बहुरूपी.
बहुरूपी. काय म्हणतात याला?
बहुरूपी.
हा, पुढचा प्रश्न कोणी विचारतोय?
आमच्यासाठी तुम्ही कोणतं संगीत देऊ इच्छिता?
मी अनेक रूपे घेतो, डॉक्टर, वकील, हनुमान स्वामी, बहुरूपी स्वामी घेऊन तुमच्याकरता मंजुरण करतो.
ओके,
माणसाने कसं जगलं पाहिजे?
आनंदात जगलं पाहिजे, हसत खेळत जगलं पाहिजे,
बघा कसं जगलं पाहिजे माणसानं, आनंदात हसत खेळत.
आनंदात.
ओके, हा, अजून कोणाला प्रश्न विचारायचा आहे का? हा, विचार.
तुमच्या आवडीचे पुस्तक कोणते?
माझं आवडीचे पुस्तक आपले दहावीला धडा आहे बघा बहुरूप्यांचा, ते माझ्या आवडीचे पुस्तक आहे.
हा बघा, त्यांना जे पुस्तक आवडतंय किंवा ते त्यांच्या संदर्भातलंच आवडतंय बघा. हा, तुझा
हे काम करताना तुम्हाला काय काय अडचणी येतात?
आम्ही असे लोक आम्हाला बरेच म्हणतात भाऊ हे बहुरूपी यांचं काय खरं आहे, बेकार लोक यांचं काय, पण आम्ही कला एक आमची जागृत ठेवतो, आम्ही हे करावं लागतं आम्हाला, कारण लोकांचं आम्हाला समोरच्या व्यक्तीचं ऐकूनच घ्यावं लागतं. असं आहे ना,
बघा, म्हणजे आफ्रिननी एकदम भारी प्रश्न विचारलाय की हे काम करताना तुम्हाला काय काय अडचणी येतात. तर त्यांनी अतिशय बोलक्या शब्दात उत्तर सांगितले बा की लोक त्यांना म्हणतात हे भिकारी आहे, हे मागते येत, पण हे लक्षात ठेवा की हे कलाकार आहेत, भिकारी नाहीत.
बेकारी नाही.
आपण त्यांचा आदर राखला पाहिजे, आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे. आपण आताच प्रकल्प करत होतो, भारतामध्ये विविधता आहे आणि त्या विविधतेमध्ये एकता आहे. ह्याच आपल्या वेगवेगळ्या संस्कृती आहेत, त्या संस्कृतींचं जोपासना करणं, त्यांचे संवर्धन करणं आपलं कर्तव्य आहे. आता साहेब तुम्ही आता चाललाय कुठं नेमकी?
आता सर आम्ही वर चाललो, आता जिल्ह्यावर चाललो, जिल्ह्यावर.
वर चालले ते बघा, जिल्ह्यावर चाललाय का?
कसं आता पुढचे आरोपी पकडायचेत ना.
बघा, मग जाणार कसं तुम्ही?
मी गाड्या चाळीस आणले सर, टायर काढून.
चाळीस गाड्या घेऊन आले ते टायर काढून.
हा रस्त्यावर खड्डे पडते मग टायर काढून आणले सर. आता
बघा आता
कसं आहे सर, आता मी पण आता मुलांना घेऊन गेलो असतं, पण नको आता त्यातून तुम्हाला विद्यार्थी म्हणून तुम्हाला सोडता येत नाही, नाही ह्यांना डायरेक्ट मी लग्नाला घेऊन गेलो सर.
बर, कोणाच्या लग्नाला?
ते लग्न काढ आमच्या सासऱ्याच्या पप्पाचं सर.
सासऱ्याच्या पप्पाचं लग्न.
हम्म कसं त्यांना जेवायला पण काही कमी नाही केलं, जेवायला काही कमी नाही केलं.
बर बर.
मिठाचा लाडू, शामडाची कढी, बेकडाचा खवा, लिंबोळ्याचा शिरा. कसं लाजू नका आणि मागू नका, जेवल्याशिवाय जाऊ नका. चाळणीने पाणी प्यायचं, तव्याने तोंड पुसायचं, लवकर लागणार नाही असं. कसं आता वन टू का फोर आहे, हमरेट का जोर आहे, भाज्याची मारामारी, जिलबीला अटक, लाडूला फाशी. आणि कसं सर, आणि तुमची बी माझ्याकडे तक्रार आहे सर, तुम्ही वेळेवर कसं काय हजर होता म्हणजे शाळेमध्ये सर?
बर, म्हणजे वेळेवर यायला नाही पाहिजे का
हा, त्याच्यामुळे मला यावं लागलं सर, स्पेशल बंदोबस्तला. कसं शिंदे साहेबांनी ईडीची चौकशी माझ्याकडे दिली सर आता.
असं?
हा, हे अमेरिकेवरून आलं सर मी वेळा.
बघा आता, अरे बापरे, गोळ्या घरी, पिस्तूल सगळं,
गोळ्या घरी, पिस्तूल संघ, पिस्तूल संघ, एका गोळीत तेरा दिवस आंघोळ बंद
एका गोळीत तेरा दिवस आंघोळ बंद.
बंद. किंवा आता स्विच झाला सर,
बघा, म्हणजे आपल्याला हसवण्यासाठी ते फिरतायत गावोगावी, लोककला जिवंत ठेवतायत. हा सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या मुलांचं मनोरंजन केलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या मुलांना हे कळालं की बहुरूपी ही एक आपली लोककला आहे.
कळालं पाहिजे ना.
आज तुम्ही आता बोलताना सांगितलं की तुम्ही वेगवेगळे पोशाख परिधान करता, म्हणजे आज तुम्ही पोलीस खात्याचा पेहराव घातलेला आहे. अजून कोणते कोणते घालतात मला?
डॉक्टरचं घेतो, पुन्हा हनुमानचं सोंग घेतो,
डॉक्टरचं रूप पण घेऊन येतात गावात, हनुमान.
पुन्हा अजून वकिलांचं सोंग घेतो, म्हणजे आम्ही अनेक रूप घेतो.
हा,
कसं आता आमची कला हे लोप पावतो, आपल्या महाराजापासून कला आपल्या आलेली आहे, त्यांची कला एक जेवण ठेवायची म्हणून आम्ही असं करतो.
जुन्या काळापासून आपल्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बहिर्जी नाईक हे बहुरूप्याचं सोंग घेऊन महाराजांना सगळ्या खबरा आणून द्यायचे.
जुन्या काळापासून परंपरा आलेली.
तुम्ही वेगवेगळे पिक्चर बघितले, त्यामध्ये त्यांनी दाखवले बघा, मग तो तानाजी असू द्या, मग त्यानंतर तुमचा तो पावनखिंड पिक्चर असू द्या, त्याच्यामध्ये बहिर्जी नाईक हे व्यक्तिमत्व असं जबरदस्त आहे की ज्यांनी महाराजांना खूप मदत केली, त्यांनी बहुरूप्याचं काम केलेलं आहे. म्हणजे ते वेगवेगळे कपडे परिधान करायचे, रूप बदलायचे आणि सगळी माहिती शिवाजी महाराजांना पोहोचवायची. तेच काम पुढे या कलाकारांनी चालू ठेवलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या लोककला आहेत, जे वेगवेगळे लोक कलाकार आहेत, त्यापैकीच हे एक आहेत. यांना बहुरूपी असं म्हणतात. काय म्हणतात? बहुरूपी. म्हणजे ते हसवतात, लोकांचे मनोरंजन करतात आणि त्यावर त्यांना आपण त्यानंतर त्यांना आपण जे काय दोन रुपये चार रुपये जे काय त्यांना बक्षीस रूपाने देतो त्यावर त्यांची रोजीरोटी चालते. एकदम सामान्य कुटुंबातील ह्या व्यक्ती असतात आणि यांनी आपली लोककला जिवंत ठेवली आहे. पहा, लोककला जिवंत ठेवणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं काम आहे. केवळ पुस्तकी शिक्षण महत्वाचं नाही, आपल्या प्रथा, परंपरा, चालीरीती यांचा आदर ठेवणं, अभिमान बाळगणं आणि त्यांना जोपासना, त्यांची जोपासना करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपण या कलाकारांचा जरूर आदर केलाच पाहिजे. आणि सर, आमच्या शाळेच्या वतीने तुमचे खूप आभार. तुम्ही हे काम खूप चांगलं करताय. आमच्या मुलांना माहिती झालं की आज बहुरूपी असतात. हे दिवसेंदिवस वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये ही कला लोप पावत चाललेली आहे.
लोक पाहत चालले सर.
आणि मग आमची मुलं म्हणजे समाजामध्ये ह्या गोष्टी घडतात. कधी कधी बहुरूप्यालाच आपण फसतो आणि म्हणजे लपून बसतो किंवा काहीतरी. आम्ही सुद्धा लहानपणी बहुरूपी आले की आम्हाला कळत नव्हतं की बहुरूपी येतं. आम्हाला वाटायचं खरोखर पोलीस गाडी आली, कोणतरी पोलीस आले पकडायला, आणि आम्ही लपून बसायचो. आम्ही तुमचा छोटासा सन्मान करू इच्छितो, तो तुम्ही स्वीकारावा अशी मी विनंती करतो.